स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. सकल मराठा समाजाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध. मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या क्रूर हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करून त्यांना या घटनेत सहारोपी करण्यात यावं. या मागणीसाठी निलंगा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा तीव्र निषेध करून उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे व आरोपी वाल्मिक कराड याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आलं. तसेच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व पुरावे व फोटो, व्हिडिओ हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे व अमानवीय प्रकारे करण्यात आली आहे. त्या प्रकरणातील एक आरोपी आजही फरार आहे. पोलीस प्रशासन व सरकार या घटनेकडे म्हणावे तितक्या गांभीर्याने लक्ष देत नाही. त्यामुळे असे प्रकार घडत आहेत. या प्रकरणातील सर्व प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभागी असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करून कार्यवाही करण्यात यावी. तसेच भगवान गडाचे महंत नामदेव सानप यांची ईडी चौकशी करावी. धनंजय मुंडे व त्यांच्या सहकाऱ्यांची चौकशी करून या प्रकरणातील सर्वांची सीडीआर तपासून कठोर कार्यवाही करण्यात यावी. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा मागणीचं निवेदन संबंधित प्रशासनाला देण्यात आलं. यावेळी उपस्थित बांधवांनी धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी शहरासह तालुक्यातील सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने निषेध आंदोलनात सहभागी झाले होते.
या धन्याचं करायचं काय? या जित्याचं करायचं काय? या वाल्मिकाचं करायचं काय?
या धनंजय मुंडेचं करायचं काय? करायचं काय?
या धन्याचं करायचं काय? या जित्याचं करायचं काय?
गांडाळ सरकार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भोले, जय शिवाजी, जय भोले, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! या धन्याचं करायचं काय? या धन्याचं करायचं काय? या जिद्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! छत्रपती
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सकळ मराठा समाज निलंगाच्या वतीनं स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गेली 3 महिन्यापासून जी घटना महाराष्ट्रामध्ये घडली, या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सकळ मराठा समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सकळ मराठा समाजाच्या वतीनं आमची मागणी ही आहे की संतोषांना देशमुख यांना न्याय केव्हा मिळेल? तर फक्त धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला म्हणून न्याय मिळत नाही. कराडला जेव्हा जन्मठेपेची आणि फाशीची शिक्षा होईल आणि धनंजय मुंडेला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर करण्यात यावा, 302 प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याची आमदारकीचा राजीनामा तात्काळ घेण्यात यावा. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये सकळ मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं याहीपेक्षा तीव्र पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मोर्चे आंदोलनं उभे करू. सरकारला, गृह खात्याला हा शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे. त्यांनी थोडक्यामध्ये सावध व्हावं, शहाणं व्हावं आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांचा CDR तपासावा, त्यांच्यावर CBI चौकशी नेमावी आणि त्याच पद्धतीनं नामदेव शास्त्री सानप जो गडाचा महंत म्हणून मिरवतो त्या हरामखोराची सुद्धा त्या ठिकाणी ED चौकशी तात्काळ व्हावी, अशी सकळ मराठा समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.